त्याला हे करू, कट करायला.
हाय गाईस, मी Nitin Thorat YouTube channel आले. आज आम्ही नदीवर मच्छी मारायला आलेले आहेत. मी, RK आणि हा महेंद्र माझा भाऊ. बघा, आम्ही आज काय मारलेले आहेत हे बघा. आज आम्ही अशा वावी मारले आहेत आणि खूप असं एन्जॉय केला आम्ही नदीवर. अजून आम्ही मासे मारणार आहोत. हे आमचं साहित्य पागेर आहे आमच्याकडे. आणि ही नदी जरा दाखव, नदीकडे, नदीकडे दाखव. असती असती. कट कर. तिथं सांगलं, तिथं क्लिक कर. आता हे थोडेसे ड्रिंक घेत आहेत, थोडी थोडी लाईट लाईट, कारण थोडीशी ड्रिंक घेतल्याच्या नंतर जरा पाण्यात थंडी जाते आणि जरा मजा पण येते. ही जांभळांची प्युअर आहे. जांभळांची थोडीशी इथं घेतली ना का त्यांच्या अंगात थोडासा जरी पॉवर येणार. मग आम्ही हा एनर्जी ड्रिंक घेतले त्यांनी आता. मग आम्ही पुन्हा आता नदीत उतरू आणि परत आम्ही वावी मारूया.